जय भीम. मी धम्मचारी कल्याणदस्सी, अ, त्रिरत्न बौद्ध महासंघ लातूर सेंटरचं मी चेअरमन आहे. आज अ, ला नांदेड या ठिकाणी वारकवाडी या शिबिर केंद्रामध्ये, भंते उर्गेन संघरक्षित या शिबिर केंद्रामध्ये अ, आदरणीय धम्मचारी चंद्रबोधी यांनी भंते उर्गेन संघरक्षित यांचं एक वर्षापूर्वी जे काही निधन झालं आणि त्यानंतर इंग्लंडला अधिष्ठान या ठिकाणी जे काही त्यांचं स्तूप निर्माण केलेलं आहे, त्याची प्रतिकृती इथं लातूर अ, व नांदेडमध्ये अ, वारकवाडी या शिबिर केंद्रामध्ये धम्मचारी चंद्रबोधी यांनी अ, अ, त- निर्माण केलेली आहे. आणि हे निर्माण करण्यासाठी अनेक लोकांनी खूप मोठी अ, मदत केलेली आहे. त्याचबरोबर चंद्रबोधींचं मात्र खूप मोठं यामध्ये योगदान आहे. आणि धम्मचारी चंद्रबोधींनी जे काही त्यांचं अख्खं आयुष्य या शिबिर केंद्रासाठी वाहून देऊन शिबिर केंद्र निर्माण करणं आणि या शिबिर केंद्रामध्ये इंग्लंड येथील अधिष्ठाननंतर अ, नांदेड या ठिकाणी वारकवाडी शिबिर केंद्रामध्ये दुसरं या ठिकाणी भंतेंचं स्तूप निर्माण अ, झालेलं आहे. लोकांना इंग्लंड या ठिकाणी अधिष्ठानला जाऊन याचं दर्शन घेता अ, घेणं सगळ्यांना शक्य होणार नाही, पण नांदेड या ठिकाणी या वारकवाडी शिबिर केंद्रामध्ये येऊन या अ, स्तूपाचं दर्शन घेण्याची आणि प्रत्यक्ष तो अनुभव घेण्याची संधी आदरणीय धम्मचारी चंद्रबोधींनी निर्माण करून दिली. त्याबद्दल मी खरंच चंद्रबोधींचं मनापासून खूप खूप पुण्यानुमोदन करतो, खूप खूप त्यांचे आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला आज संधी मिळाली आहे. लातूर सेंटरवरून आम्ही अ, धम्मचारी धम्ममित्र दोन गाड्या करून आलेलो आणि आज खूप मोठा खूप आनंद होत आहे आम्हाला अ, या ठिकाणी अ, येऊन. आणि भंते संघरक्षितांचं सेकंड दुसरं जे काही अ, इंग्लंडनंतर अधिष्ठाननंतर जे काही स्तूप झालं आहे, या स्तूपाच्या उद्घाटनाच्या कार्य कार्यक्रमाला आम्ही कार्यक्रमामध्ये आम्ही साक्षीदार राहून अ, आम्हाला खूप आनंद होत आहे. खरंच मनापासून आनंद होत आहे. चंद्रबोधींचे मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो या अ, संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल. Thank you. Jai Bhim.